सामान भरणं चालू. आता आम्ही जातलो काय माहिती मुनग्यात. बंडो बांधता कपाट. ह्या आपल्याकडे बनवलेला अगदी अठरा गेजवाला कपाट. ज्याने ज्याने घेतले नाही त्यांना माहिती असतं आपल्याकडची क्वालिटी गेजची. होय होय, दोन लागतली दोन. तर आता आम्ही जाणार आहोत संजय आणि मी कुठे? मुणगे काय सडेवाडी, मुनग्या सडेवाडीत जाऊचा. ही गाडी घेऊन जाता.
पडू पडू का?
आता देवचा आपल्या दुसऱ्या दुकानात Devgadच्या. आता उतरणार थंय ना वॉशिंग मशीन घेऊच्या, ती घेऊन वॉशिंग मशीन कपाट घेऊन जातलो पुढे. मी आली हो. दोन दोन काढा दोन. आणि हय कपाट बनवणं चालू हा. दुई निकालो दुई. आपण चाललाव नाश्ता करूक.
गणपती बघले तेव्हाच तो.
तो तोच आज वॉलपेपर बघा कोणच बघा आतमध्ये आप्पे.
हम्म.
ते बघा सगळे नाश्ता करूक बसले. संजयन काय आणलं ना?
आपे जेवा मैसूर पाक.
म्हैसूर. यांनी काय आणलं पाटकरांनी?
गोलम.
गोलम आणि
बाला गोलम.
बाला गोलम. वाडा गोलम.
चटणी.
गोलम म्हणतात का वाडा
आ, सुकाट एक नंबर. काय सुकाट.
गोलम म्हणतात.
<laughs> आजचे विजेते ठरलेले आहेत लाड.
काय
बंड्याने आला ना फ्लॉवर. हो तुम्ही घाललास
मुळा मुळे मुळे
मुळे. हा ते हे
ते मुळे कोणा होय?
तसरे मुळे. बघा हे मुळे आहेत.
मुळ्याचे मास्टर
चमचो दी.
ते पण ठेवले नाही. काय होतं ना चांगलं नाही.
दांडे वल्ल्याने होते.
ते पण ह्या पण टाकले.
तर येत असतं तुमका आपला जर शॉप माहिती नसत तर बरोबर खाक्षी तिट्यावरच हा विजया टीन वर्क्स म्हणून. तर हय तुम्ही येऊन सामान वगैरे खरेदी करू शकतास. आणि खाक्षी तिट्यावरच तुमका Shravani Sanket चहा दिसतला. हय चाय प्यायची आणि नंतर तकडी यायचं आतमध्ये. तर आम्ही आता निघाला. त्या साईड का घे गाडी. आलेला हे का मुनग्याक जाऊ. तर पप्पा बोलले की घराकडे जा आणि काहीतरी लाईट नाही, फ्यूज गेलो हा की नाही तो बघून ये. तर चला म्हटलं आधी जाऊया, फ्यूज चेक करूया. तर फ्यूज बघूया आधी. फ्यूज ना सारखं जायतच असता.
हो काय, हे बघा फ्यूज गेलेला आहे, फ्यूज बदलत आहे आणि आहे ना निघाया. ते बघा फ्यूजची ही लावलं आहे, आता फ्यूज लावूया, फिट करूया. बाबा माझ्या, ह्या बघा कसा होता. ओके, लाईट आलेली आहे. असा रीत्या आपले दहा मिनिटात फ्यूज बदलून झालो आणि आता निघाया. आधी आता आपण आहे ना काही जातलो माहिती, डायरेक्ट जातला होते आपल्या दुसऱ्या शॉपमध्ये, म्हणजे जा फाटक क्लासकडे आहे ना थंय, तर तकडे जाऊया. थोडा सामान उतरलेली आहे बाहेर, थोडा सामान उतरूया आणि थंय ना पुढे जाऊया. पाणी मारलं काय? ह्या बघ, हे बघा खाक्षी थिएटर तुमका असेच आहे, चारी बाजून माठ दिसतले, थंयच आपला दुकान हा. जर फर्निचर घेवचा असत आणि चांगल्या क्वालिटीचा घेवचा असत तर हयच थांबा. आणि चांगल्या प्रतीची चाय पिवची असतात तर Shravani Sanket. कया श्रावणी <laughs> खंय गेला? आधी पेट्रोल पंपावर जाऊया, त्यांना पाणी घेऊया. ट्रेकडनं जरा पुढे येईलास ना की हय वाटेतच दिर्बादेवी नाको लागता जामसंड्याच्या आधी, तर हय तर दिर्बादेवी आईचं दर्शन तुम्ही घेऊन जाऊ शकतास. हाय ना एक साधारण एक किलोमीटर होईल आतमध्ये, तुम्ही दर्शनासाठी जाऊ शकतास. आणि हायना सुरू होता ती आमची जामसंड्याची बाजारपेठ. तर ही बघा आता थोड्या दिवसांनी गजबजतली, कारण आंबा सीझन इलो की. तशी गणपतीत मे महिन्यात ही भरलेलीच असता. हे बघा ही कमिटी आहे, कमिटी तर धान्य मिळतं ना रेशनचा ती. आणि बघा आंबे इलेले आहेत. आणि ही S M G high school, Shriram Moreshwar Gupte high school, माझी शाळा. आता नाव बदलल्याने वाटतं. तर हे बघा मित्रांनो, दुसरा जो आपला शॉप हा त्याची लोकेशन सांगतो. ह्या हा फाटक क्लास, फाटक क्लासचा स्टॉप हा आहे. अगदी फाटक क्लास स्टॉपवर तुम्ही उतरलाच जर एस टी नेतास तर, तर जरा तुमका थंय पुढे गेलास तर तुमका थंय दिसतला बघा विजय एंटरप्राइजेस हा. पहिल्या शॉपवर आपण काय लिहिलेला विजय टीन वर्क्स आणि हय लिहिलेला विजय एंटरप्राइजेस. तर जर तुम्ही अकडनं येत असाल तर तुम्ही हय थांबू शकतास. दोन्ही शॉप आपलेच आहेत, म्हणजे असा वेगळा असा काय नाही हा. खंय घ्यावा तुम्ही, काय टेन्शन नाही. हय तुमका इलेक्ट्रिक वस्तू वगैरे मिळतले. हे बघा हय इलेक्ट्रिक वस्तू फ्रीज वगैरे तुमका मिळून जातील अकडी. आणि बाकीचे जे आपले सामान हा फर्निचरचा तर आता तुमका मिळतलाच हा.
हे बघा, आता तुम्ही इकडनं येताय तर तुम्ही नक्की इकडे भेट द्या, सगळ्या व्हरायटी तुम्हाला मिळतील. हे बघा सामान आता हय आम्ही उतरून घेत आहोत खुर्च्या टेबलने. आणि इकडनं वॉशिंग मशीन घ्यायची आहे. पॅक केलं वॉशिंग मशीन? ही खायची ही
वॉशिंग मशीन कोणाची आहे?
टाटाची. हे बघा सगळं इलेक्ट्रिक वगैरे. पण Devgadात पोचला. मागे बघा, हे बघा ही वॉशिंग मशीन आहे टाटाची, ती भरली आहे. आणि कपाट आपल्याकडे आपल्याकडे बनवलेला म्हणजे एक आता अठरा गेज मध्ये कोणच कपाट बनवित नाही. आणि हे बघा द्राक्ष विकू गेले आहेत. शंभर किती किती रे? दीड किलो
आंबटच राखतो.
आंबटत पण सध्या.
हम्म.
तर अठरा गेज मध्ये कोणा कपाट हव्या असतात किंवा खयचाही फर्निचर घरात लागणारा खयचाही एकूण एक furniture A to Z furniture चांगल्या क्वालिटीमध्ये जर तुमका हव्या असतात तर आपल्याकडे मिळात. नक्की भेट द्यावा. तुमका दोन्ही मी आज दाखवलंय. आता हायना काय करतो आम्ही, हायना तारा मुंबई मार्गे जो रस्तो हा समुद्र मार्गे हायना जातलाव आणि कुणकेश्वरातनं बाहेर पडून तकडी मुनग्याक सागरी महामार्गान.
सागरी महामार्गाने
आणि ह्या Devgadचा हायस्कूल हा शेठ मफतलाल गगनभाई हायस्कूल.
मग
ह्या पण एस एम जी होता, आमचा पण एस एम जी होता जेव्हा आम्ही होता ना शाळेत तेव्हा. अकडी काय चाललं खयचो?
सागरी महामार्ग,
हा तो तुझो सागरी महामार्ग. आणि ह्या आपला Devgad बस स्टँड. हायना काय सुटतात संजय? S T O.
Devgad bus stand.
College असताना मित्रांनो आम्ही एसटीतनं जायचो, एसटीतनं यायचा, एसटीतनं जायचा. पंधरावीत माझ्याकडे टू व्हीलर होती. आणि हय देवगड स्टँडच्या बाहेर हय माशेवाले बसतात ते बघा. आणि या साईड का पण बसतात.
टू व्हीलर घ्यायचे नाही, कारण मी टू व्हीलरची लय वाटोळी केलेली होती.
हय रस्त्यावर गाडी लावतात ना, त्याच्या मोठ्या गाड्यांचे जरा वांदे होतात.
टर्नरचा वाटोळा केलाय जामसंड आहे.
<laughs> पंधरावीत गाडी होती आणि त्या त्याच वर्षी ऍक्सिडेंट झाला ना संजय?
गाडी पंधरावीत नाही होतं, पाठीच होतं.
चौदावीत का तेरावीत? तेरावीत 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 असताना ती स्टनर म्हणून यायची मित्रांनो, हिरोची काय होंडाची होती.
तेरावीत टर्नर नाही रे, कॉलेज पहिलं किती दहावी
नाही अकरावी बारावीत नाही, तेव्हा नव्हतीच गाडी.
गाडी नव्हती तेव्हा. तेव्हा मी तेव्हा इलोय, तू दहावीसून अकरावीत गेलो.
हे बघा हय पण मासेवाले बसतात. हय पण मासे तुमका व्यवस्थित चांगले फ्रेश वगैरे मासे मिळतले.
अकरावीत गेलोस तेव्हा मी इलो
तेव्हा तो एक ऍक्सिडेंट झालेला मोठा जामसंडे बाजारपेठेत. एका म्हणजे अशी अचानक आडवी अशी मुलगी इली ना, तिका धक्की लागान एसटीक ठोकून दुसऱ्या टू व्हीलर का ठोकलेलं आहे आणि स्टनरचे दोन तुकडे झालेले.
आणि मग आणि ती धरून घेऊन गेला.
संजयनी माझ्या गाडी भरूची कामं मॉप केलेली आहेत. एकदा तोरसोळा फाट्यार झालेला, एकदा आचरेकरांची <laughs> डिस्कवर घेऊन सरकारी हॉस्पिटलच्या समोर झालेला.
एकदा बा एकदा बाळाची.
होय होय मित्रांनो, आता आता एक सांगू जर काढला, सरकारी हॉस्पिटलचा तर ऍक्सिडेंट झाला ना, डिस्कवर होती आचरेकर आमच्याकडे कामा करणार त्यांची. तेव्हा कशी गाडी गावना म्हणजे कशी कानात हवा गेल्यासारखे करू ना, गाडी घेतलं, मागे माझ्या शंकर चोपडेकर म्हणून मित्र होतो आणि थंय पण तसंच झाला, गाय काय कोणतरी आडवी इली, एका वाचवण्यासाठी या केली, ती गाडी स्लिप झाली आणि पडला दोघवले. पडला उठताना बघतोय तर म्हटलं मागे तर शंकर बसलेलो मित्र, गेलो ग. नंतर तो तकडे एक गटार होता ना असा, त्या गटारात पडलेलो. थैना तो हात दाखवता माका, अरे संख्या येऊ बघ हय म्हणता. हसाव की रडावा ताच समजत नव्हता, पण दोघांकाही काय लागला नव्हता, जरा जरासा खर्चाटलेला. तर म्हटलं आटावला तर तुमका सांगूया. तर अशी ही आमची कॉलेजची कहाणी. ह्या मार्गे तुम्ही जाताच ना तर आता नवीन एक स्वामी समर्थांचो मठ झालेलो असा होय. ह्यो बघा, ह्यो स्वामी समर्थांचो मठ हा नवीनच झालेलो हा, थंय पण तुम्ही दर्शन घेऊ शकतास. आणि अकडे आपलो अथांग सागर रस्तो आता बऱ्यापैकी केल्यानी हा, म्हणजे फक्त मध्ये तर सुरूच विषय राहिलो हा. आणि मासेमारी चालू आहे वाटता. आणि आता आलेला आहे आपला कुणकेश्वर. ह्यो स्पॉट मित्रांनो कसं वाटतं तो सांगा. आहे ना, मंदिर दिसायचा, यांनी यामध्ये बांधला ना, त्याच्यामुळे मंदिराचा तो शो गेलो, नाही तर मस्त मंदिराचं दर्शन व्हायचा. आणि आता आपण पोचलेलो आहोत काय कुणकेश्वरात. तुझा <laughs> कुछ तो गडबड है दया, इतना खर्चा क्यों कर रहा है बंदा. <laughs> चला चला आता बोलूया नको तो विषय, नंतर बोलूया. हा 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 चला चला देतोय मी त्यातल्या त्यातनं व्यवस्थित आंबे हे करूनच देतोय, काय टेन्शन घेऊ नको. हा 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 चला चला.
आपलो कुणकेश्वरचो समुद्र आणि ह्या आपला महादेवांचा मंदिर. ओम नमः शिवाय. ही मोठी गाडी आहे वळत नाही, एकदा रिवर्स घेऊची लागता मागे. ही बघा.
हप्त्यानी गाडी
ओम नमः शिवाय. आमच्या गाडीचं कसं ह्या बोलेरोंचो हाफ टन हा, फुल टन नाही हा, आणि पॉवर स्टेअरिंग नाही हा.
औषधी मध्ये फक्त
दक्षिणची काशी म्हणून ओळखला जात आहे आपला कुणकेश्वर. तर चला आहे ना, आता कातवन मार्गे आपण जातलाव डायरेक्ट मिठबाव बिडबाव करून हिंदळा बिंदळा करून पहिली ऑर्डर मुनग्याची, तर जातलाव मुनग्यात आणि त्याच्यानंतर जातलाव आचऱ्यापर्यंत. तर मधी भेटणारे ज्या ज्या खायच्या गावातले तुम्ही आज तुम्हाला कमेंट करून सांगा की बाबा माझा गाव ह्या मिठबावचे असला तर आम्ही मिठबावचं म्हणून सांगू विसरा नको. तुमचे सगळे कमेंट मी वाचतोय, फक्त रिप्लाय देऊक मिळत नाही त्याच्यासाठी सॉरी. चला आता आहे ना जाऊया डायरेक्ट कातवनाक. हे बघा आता आपण कातवनात पोचलो. आमचो महापुरुष आहे हा. जय सद्गुरू.
हे आमचे चालले आहेत विकास भाऊ.
विकास भाऊ आंघोळ करून चाललेले आहेत. नाही विकास नाही तो. हे बघा आमची घरा अकडी आहेत, अकडी या साईड काही बघा.
मोकोरांच्या तर लावलं नाही भोप्यान
आता आपण मिठबावमध्ये इलाव आणि ह्यो जो डाव्या साईडीक रस्तो गेलो ना, ह्या मग अकडी बागमळा दहीबाव बिबाव जाऊ शकतास तुम्ही, दहीबाव वगैरे या साईडीक. आणि अकडी आता ह्या मिठबाव. आणि तुमका जर कसबा देवीक जायचं असात तर हे बघा आहे ना उजव्या साईड का वळलास की सरळ तुम्ही कसबा देवीक जातलास. तांबर्डे कसबा देवी त्या साईड का इला. आणि रामेश्वर मंदिर आहे फेमस आहे बघा मिठबावचा. हा हा रामेश्वर मंदिर. ओम नमः शिवाय. आणि ह्या मिठबाव बा हे चालू होत वाटतं ना, मॅची चालू होत.
मेची मेची चालू एका भाई मध्ये.
हा बरोबर. अशी मोठी अशी नाही हा बाजारपेठ, छोटीशीच हा. आणि हय काहीतरी आठवड्याचे दोन वाराक बाजार असता होय ना रे.
हम्म
तर अकडी पुढे ना डाव्या साईडीक बाजार भरता,
मासळी बाजार
मासळी बाजार आणि बाकीचा पण असता सामान. म्हणजे गावागावातले लोक येतात काय ना काय विकू. बघा अकडी बाजार भरता. बाजार आता अकडी भरता की का बघा आता ह्या साईड का घेतलं नाही मित्रांनो बाजार.
बाजार हो एका बाजू घेतले मी. हा, आज बुधवार
अगोदर तुमका दाखवले ना तकडी भरा, म्हणजे आज बाजार, आज काय तो बुधवार, बुधवार नाही शनिवार वाटता काहीतरी, रविवार.
बुधवार बुधवार नाही रविवार.
मिठबावचा बाजार होतो. या मिठबावचा ब्रिज
एकदा बंडू मी आणि बापुरानो हे ब्रिजच्या खाली बसलेलो.
तर तुम्ही पुढे गेलास ना या रस्त्याक फॉलो करत की तुमका मुनग्या हिंदळा बिंदळा सगळा गावतला आणि नारिंगरेक जायचा असा तर ह्यो बघा ह्यो रस्तो हा आणि तुम्ही आतना नारिंग्रे साईड का जाऊ शकतास. बघा मित्र हिला रेडो बघता बघा वाका ना बघा याच्यात ना तोंडात त्याच्यामध्ये बाटली दिल्या ना थम्सअपची. काय रे बाबा. या हा हिंदळा, हिंदळे गाव आहे हा.
मोठ वागून नाही दाखवली.
कोण हिंदळ्याचे आहात ते सांगा माका कमेंटमध्ये. जर आपलं कोण व्हिडिओ बघत असाल या त्याचा गाव असात किंवा गावातलो असात तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आमची जरा गाडीची काच खराब आहे त्याच्यामुळे जरा दुकानं बंद झाली शिरे. मॅची बुक गेले काय?
हॉस्पिटल चालू
हिंदळा गेला हिंदळा. ते बघा काळभैरव मंदिर आहे इकडे. आता आम्ही हिंदळ्याच्या इथे आतमध्ये आलोय
समोर
आणि समोरच तुम्ही बघा आज तुमका बऱ्याच मंदिरांचं दर्शन होतं आपल्या. तर ह्या काळभैरव मंदिर. ओम नमः शिवाय, जय सद्गुरू.
रेणुका विकास नाही पहिली अग्निवीर
आणि अकडनं जावचा आमका या साईडी एकदम मुनग्याच्या तकडी, मुनग्याची जी बॉर्डर आहे ना तर ह्या साईडने त्या साईड का आमका देवचा आता सडेवाडी ना रे.
होय.
मित्रांनो मुनग्याची जी सडेवाडी आहे आता थंय इलेले आहो आम्ही आणि ह्याच्या पुढे गाडी जायत नाही. व्हाळ आहे, व्हाळी आहे. छोटी गाडी असता तर थंय ना वळान बसता पण बाकी नाही जायत. ही बघा सडेवाडीकडे इला होता हय आपण उतरून देतला हो कपाट आणि आम्ही आईना जातला पुढे आचरा बंदर रोड. ए आचरा बंदर रोड का जायचा ना? बस बस. तर आता काका माणसं बघू गेले. ती व्हाळी आहे, पावसात पूर्ण पाणी असतं हय. ही पुरी व्हाळीच आहे बघा. बघा मुनग्याच्या भगवती आईचं मंदिर. तुम्ही जत्रेचा व्हिडिओ बघितलाच असेल आणि जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर आहे मुनग्याच्या आईची जी जत्रा भरते पूर्ण तुम्हाला आतमधलं गाभाऱ्यामधील दर्शन तिथे बघायला मिळणार आहे. जर कोणी बघितलाच नसाल तर जाऊन ती व्हिडिओ बघा. आणि आता मुनग्या क्रॉस करून आता आम्ही जातला आचऱ्यात. हे बघा आता पोचला आचऱ्यात. हा याचा बाटलीचा रिफ्लेक्शन आहे, बाटली खाली ठेवतोय.
होय, आणि त्याच्यामध्ये दुरी मिळतंय.
ते बघा आहे ना लेफ्ट साईड का यो कणकवलीक जाऊ शकता ना, हो बो समोर
होय. ए
कातवनातलो जातो आहे ना.
सरळ मालवण, सरळ मालवण नाही,
राईट साईड काय हो ए संजय आट बंदर रोड ह्यो नाही नाही आट बंदर तो थंयसुलो मुनग्याच्या फाट्यावर तो.
तो पिरावाडी, तो मालवण, तो पिरावाडी बंदर.
ह्यो काय गेलो पिरावाडी बंदर का ह्यो रस्तो जाता. आता आपण चालला. हा आट बंदर खरा तो ह्याच्यात ना मित्रांनो, काही ना माहित हा मुनग्या हायस्कूल सोडलात ना की थंय ना, माझीच चुकी झाली.
अरे मुलगी हायस्कूल करतो.
अरे काय मंदिर बिंदिर आगी काय रे,
नाही नाही, बाजार भरता
ग्रीन लावल्यानी म्हणून म्हटला. तर हे बघा इथे एक मंदिर आहे, श्रीदेवी फुरसाई मंदिर म्हणून. जय सद्गुरू.
इथे देशी बारमध्ये भाजी नाही मिळत. मग भालचंद्र आहे
चला जाऊया बंदरा, बंदराकडे जा. काय नक्की रस्ते जरा असे अरुंद आणि आजूबाजू टू व्हीलर पार्किंग केलेले असतं, त्याच्यामुळे जरा ते सांभाळून अकडी येताच.
बंदराच्या तकडी का ते घाट
तर बघा हय आता वॉशिंग मशीनची डिलिव्हरी होती ती केली. आणि बघा है ना मासे बाहेर जातात, गोवा मँगलोर त्या साईडला जातात. तर आहे ना निघूया आपण. यो काय गेलो गजो काय गेलो
का नाही.
गेलो चले. चला आहे ना आता आम्ही आता डायरेक्ट नॉनस्टॉप Devgad. हय सगळं असो माशांचोच वास येता आकडिया, आमका सवय म्हणून ठीक.